आता आपण पहिल्यांदा केळीचे साल काढू.
केळीचे साल काढले.
आता आपण काढून घेऊयात केळीला.
किती केळी घेतली आहेस ग?
मी तर चार केळी घेतली आहेत.
अरे वा.
चल आपण दोघी पण पिऊयात.
ओके.
चला आता तर मी हे सगळं काढून घेते. आता मी साखर टाकून घेते.
किती घेतली साखर?
मी तर चार चमचे घेतली आहे, तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही टाका.
ओके.
आता दूध टाकू, नंतर ग्राइंड करून घेऊ. आता मी हे ग्राइंड केलंय, आता थोडं दूध टाकू. ही झाली माझी बनाना स्मूदी. आता ही मी काढून घेते. आता थोडे कट केलेले बनाने त्याच्यात टाकूयात. आता ही मम्मीची आणि माझी स्मूदी झाली तयार. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.